शेखर निकम.
अध्यक्ष महोदय, पुरवण्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक तेरा, पृष्ठ क्रमांक चौदा, गृह विभागाबद्दल बोलत असताना आज संपूर्ण देशामध्ये दरोडा असतील, चोऱ्या असतील, याच्यापेक्षा सायबर गुन्ह्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालले. काही किरकोळ स्वरूपाचे गुन्हे पोलीस ठाण्यात सायबरचे होत असतात, परंतु ते नक्की नोंदवायचे कुठे, त्याचं रजिस्टरमध्ये कुठे नोंद करायची, यासारख्या बऱ्याचशा गोष्टी ग्रामीण भागातील लोकांना माहिती नसतात.
एक नंतर तुम्ही भास्कर जाधव साहेबांच्या ऐवजी तुम्हाला देतो. हा ना, मग त्यांच्याऐवजी तुम्हाला देतो ना,
अशा गुन्ह्यांचा तपास सायबर अधिनियमनुसार पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याने करावा असं नमूद आहे.
त्यांच्या ऐवजी तुम्हाला, त्यांच्या पहिले
परंतु गुन्ह्याची व्याप्ती पाहता राज्यातील महानगर वगळता ग्रामीण भागातील पोलीस ठाण्यात एकच पोलीस निरीक्षक असतो आणि त्यामुळे अशा गुन्ह्यांच्या तपासाकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होत असतं.
त्यांना सांगा जरा.
त्यामुळे माझी या निमित्ताने मागणी आहे की आपली जी पी एस आय रिक्रुटमेंटची जो नियम आहे तो जुना आहे. नव्या नियमाप्रमाणे आपल्याला कॉम्प्युटर इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर जे सायबर गुन्ह्यामध्ये तज्ज्ञ लोक आहेत अशांची जर नेमणूक यामध्ये केली आणि हे सायबर गुन्ह्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपये ए सीमध्ये बसून कोलकात्यासारख्या एका गावातून हे एका क्षणात गहाळ होत असतात. म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे की ह्या तपासासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस ठाण्यात एक सायबर एक्सपर्टची भरती केली जावी, जेणेकरून सायबर फ्रॉडच्या गुन्ह्याची तात्काळ तपास होऊन हे गुन्हे पकडण्यास मदत होईल. अनेक वेळा एका मिनिटामध्ये नऊ नऊ अकाउंटमधून हे पैसे ट्रान्सफर केले जातात. आमच्याकडे सातत्याने हे प्रकार घडले जात आहेत. मागे एक असा प्रकार लगेचच्या लगेच लक्षात आल्यानंतर तिथले डी एस पी त्या का वेळचे मोहित कुमार गर्ग साहेबांनी ताबडतोब कलकत्त्याच्या त्या ब्रँचमध्ये ते पैसे ब्लॉक केले, परंतु आजपर्यंत तीन वर्ष झाले त्या व्यक्तीला ते पैसे मिळू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या सायबर क्राईमकडे आपण जास्तीचं लक्ष देणं गरजेचं आहे. आताच्या पुरवण्या मागण्यामध्ये फक्त पाच कोटीचा निधी या सायबर क्राईमसाठी दिलेला आहे. हा निधी वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून याची व्याप्ती मोठ्या प्रमाणात होईल. याच पद्धतीने सी सी टी व्हीची देखील वेगवेगळ्या गावामध्ये, विशेषतः नगरपालिका, महानगरपालिका सोडून जी मोठी शहर आहे, छोटी गावं आहेत आणि मोठी गावं आहेत, अशा गावांमध्ये सी सी टी व्हीची देखील बसवण्याची पूर्तता होणं गरजेची आहे. याहीसाठी दहा कोटीचा निधी दिला, त्याबद्दल सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.